माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की.
सकाळी भारताच्या तीनही लष्करांनी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये असलेल्या आतंकवादींचे 9 अड्ड्यांवरती जो हल्ला केला त्याचा या ठिकाणी आम्ही अभिनंदन करण्यासाठी खेडवासियांनी या ठिकाणी फटाके फोडलेले आहेत. मी खेड शहराच्या वतीने आणि खेड शहर शिवसेनेच्या वतीने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमितजी शहा यांचा धन्यवाद देतो की त्यांनी जो निर्णय घेतला आणि देशाच्या तीनही सैन्याला जे मोकळीक दिली आणि त्यामुळं हा कालचा जो हल्ला चढवला गेला त्यामध्ये पाकिस्तानवरती हल्ला करून दहशतवादी ज्या अड्डे होते ते उडवले गेले, त्याबद्दल मी त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो.